नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिनचे युजेस, या मेडिसिन्स तुम्हाला, या टॅबलेट तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत, या घेताना कोणती कोणती काळजी ठेवायची आहे, याबद्दलचा पूर्ण रिव्ह्यू आज आपण पाहणार आहोत. याच्या कंपनीपासून याच्या प्राइसिंगपर्यंत आज याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपण बोलत आहोत Droxyl clav 250 mg टॅबलेटबद्दल. याच्यामध्ये तुम्हाला 2 content कॉम्बिनेशन मिळत आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सिफाड्रॉक्झिल मिळत आहे आणि दुसरं तुम्हाला क्लॅव्हुलनेट ॲसिड मिळत आहे. सिफाड्रॉक्झिल याच्यामध्ये तुम्हाला 250 mgमध्ये मिळत आहे आणि तुम्हाला क्लॅव्हुलनेट ॲसिड जे आहे ते 62.5 mgमध्ये याच्यामध्ये मिळून जात असते. तर फ्रेंड्स, हे दोन्हीही कंटेंट जे आहेत डॉक्टर तुमच्या बॅक्टेरियल इन्फेक्शन्सला कमी करण्यासाठी यूज करत असतात. जर तुमच्या घशांमध्ये इन्फेक्शन झालेलं असेल, तोंडामध्ये इन्फेक्शन असेल, श्वासनलिकेमध्ये होणारे इन्फेक्शन्स असतात, नाकामध्ये होणारे इन्फेक्शन्स असतात, कोणत्याही प्रकारचे इंटरनल इन्फेक्शन्सला कमी करतो आणि तुम्हाला राहत देण्याचं काम, तुम्हाला बरं करण्याचं काम हे कंटेंट्स जे आहेत ते तुमच्यासाठी करत असतात. जर तुमच्या फेफड्यामध्ये इन्फेक्शन झाले असेल, लाईक निमोनियासारखं, जसं खूप जास्त कफ वगैरे होणे, सर्दी होणे, श्वास घ्यायला त्रास होणे, अशा प्रकारच्या सर्व प्रॉब्लेम्सला कमी करून तुम्हाला पटकन आराम देण्याचं काम हे दोन्ही कंटेंट ह्या टॅबलेट्स तुमच्यासाठी करत असतात. या टॅबलेट घेताना डॉक्टरची प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेची आहे. बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज अजिबात करायचा नाही आहे आणि पूर्णपणे ॲडल्टमध्ये यूज होते, मुलांपासून सुद्धा या टॅबलेटला तुम्ही दूर ठेवायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिफाड्रॉक्झिल मिळत आहे, एक अँटीबायोटिक कंटेंट आहे. तर जे पण अँटीबायोटिक टॅबलेट्स तुम्ही यूज करतात याला पूर्णपणे घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जितक्या पण वेळेसाठी डॉक्टर तुम्हाला लिहित आहे तितक्या पूर्ण वेळेसाठी याला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बंद करू शकता, कारण बॅक्टेरिया जे असतात त्यांना मरण्यामध्ये थोडासा टाईम लागत असतो. तर त्या पर्टिक्युलर टाईमसाठी तुम्हाला या टॅबलेट घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही बंद करू शकता. तुम्ही जर डोस घेणं मधूनच बंद केलं तर बॅक्टेरिया पुन्हा येतात आणि तुम्हाला जास्त त्रास होण्याची शक्यता असते. तर तुम्ही काय करायचं की कोणतीही अँटीबायोटिक यूज करताय तर पूर्ण यूज करणं खूप जास्त गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला क्लॅव्हुलनेट ॲसिड मिळत आहे, एक बीटा लॅक्टमाइज इनिबिटर आहे, जे तुमच्या जे पण सिफाड्रॉक्झिलचं जे काम असतं याला पूर्णपणे बढावा देण्याचं काम करत असतं, याला सपोर्ट करण्याचं काम करत असतं आणि ज्या याची गतिविधी असते, जी याची स्पीड असते बॅक्टेरियाजला मारण्याची, याला पण फास्ट करण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. तर दोन्ही कंटेंट तुम्हाला पटकन आराम देत असतात. तुम्हाला एखादी घाव लागलेला असेल त्यामध्ये बॅक्टेरियाज असतात, इन्फेक्शन वाढण्याची शक्यता असते, तर अशा वेळेस सुद्धा या टॅबलेट तुम्हाला मदत करतात बॅक्टेरियाला कमी करण्यासाठी. याच्यामध्ये जर तुम्हाला या घेताना तुमच्या गळ्यामध्ये वगैरे सूज तुम्हाला आढळली किंवा श्वास घ्यायला खूप जास्त त्रास वगैरे व्हायला लागला की पटकन डॉक्टरला दाखवायचं आहे, कारण असे जे साईड इफेक्ट आहे ते खूप कमी पेशंटमध्ये दिसतात. तसं आपण बोलून घेऊया ज्याच्या जे नॉमिनल साईड इफेक्ट आहे, जे तुम्हाला कधीही दिसू शकतात किंवा आपण म्हणतो एक कॉमन साईड इफेक्ट आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला मळमळ होऊ शकते, डायरिया होऊ शकतो, म्हणजे जुलाब वगैरे होण्याची शक्यता असते, पोटदुखी वगैरे होऊ शकते, डोकेदुखी होऊ शकते. हे जे साईड इफेक्ट आहे 2-3 दिवसानंतर आपोआप निघून जातात, तर याच्यासाठी डॉक्टरकडे जाण्याची गरज पडत नाही. पण जर तुम्हाला श्वास वगैरे घ्यायला त्रास झाला की तुम्ही तुरंत डॉक्टरला दाखवण्याची खूप जास्त याच्यामध्ये गरज आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बोलत आहोत टोरंट कंपनीबद्दल खूप कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात. कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला एकसारखं काम देणार आहे, फक्त प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येणार आहे. टोरंटचं जर आपण बोलून घेऊया तर 10 टॅबलेटची तुम्हाला 1 स्ट्रीप मिळणार आहे. 1 स्ट्रीपची किंमत तुम्हाला 113 रुपये 55 पैसे इतकी येत आहे. वेगळ्या कंपनीचं घ्यायला गेला की तुम्हाला प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येणार आहे. सेम कंपनीचं सुद्धा एक्सपायरी डेट नंतर घ्यायला गेला, नवीन पॅकिंग जर तुम्हाला आढळली की तुम्हाला परत प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येणार आहे. ते जे पण मेडिसिनचे प्राईस असतात ते 2-3 महिन्यानंतर चेंज होत असतात, तर अशा वेळेस तुम्हाला मायनरचा फरक, अगदी थोडासा फरक तुम्हाला दिसून येऊ शकतो. बाकी जर तुम्हाला व्हिडिओ आजची आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट असंच करत राहा. प्रत्येक मेडिसिनचा मी तुम्हाला इथे रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करत असते. पर्टिक्युलर कोणत्याही मेडिसिनचा जर तुम्हाला रिव्ह्यू पाहायचा असेल तरीसुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता आणि मी ते देण्याचाही प्रयत्न करेल. सो फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.